नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aadivasi bhatkanti. मी अनंता पांडू इंदोळा. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज ब्लॉग करतोय. याचं कारण म्हणजे आज आहे शिवरायांचा शिवराज्याभिषेक. या दिवशी तिथीनुसार हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे आणि आपल्या पूर्ण कर्जत तालुक्यामध्ये 8 किल्ल्यांवरती हा सोहळा साजरा केला जाणार आहे. त्यामुळेच मला आज दिलेला आहे पदरगड आणि आम्ही आमचे 4-5 मावळे आज पदरगडावर जाणार आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला पदरगड दिसतोय. या पदरगडावरती आम्ही आज शिवरायांची मूर्ती स्थापन करून त्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडणार आहोत. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
दुर्ग दुर्गेश्वर रायगडासोबत तालुक्यातील 8 किल्ल्यांवरती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचा निर्णय शिवछत्रपती राज्याभिषेक महोत्सव समिती कर्जत यांनी घेतला.
तर मित्रांनो, आम्ही गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि आता चाललो आहे आम्ही गडाच्या दिशेने. ज्याप्रमाणे शिवराय आपल्या मावळांना एक आज्ञा द्यायची, त्याचे आज्ञापालन करून मोजकेच मावळे लढाईसाठी किंवा एखाद्या मोहिमेसाठी निघायचे. त्याचप्रमाणे आज आम्ही फक्त चौघजणं चाललो आहे. मी आहे, पाठीमागे आहे युवराज, त्याच्या पाठीमागे आहे गणेश आणि त्याच्या पाठीमागे आहे मयूर. मयूरला तुम्ही पाहिलाच असेल आपल्या प्रबळगडाच्या जो आपण व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही चौघजण चाललो आहे. आपल्याला गडावरती शिवरायांची मूर्ती स्थापन करायची आहे. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा.
खांडस bhimashankar गणपती घाट हा रस्ता गडाकडे जाण्यासाठी योग्य आहे. गडाकडे जाण्यासाठी याच्या अगोदर आपल्याला लागतंय गणपती रायांचं एक सुंदर असं प्राचीन मंदिर. या मंदिराचे बांधकाम आता पूर्णपणे पक्कं केलेलं आहे. इथे आम्ही दर्शन घेतलं, थोडीशी विश्रांती केली आणि मग निघालो गडाच्या दिशेने.
इकडे हा बघा मित्रांनो खेकडा, आणि त्याच्यामध्ये किती बारीक बारीक खेकडे आहेत हे बघा. तर मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलोय फॉरेस्ट खात्याच्या या गेट पाशी आणि इथूनच आपल्याला दोन रस्ते सुरू होतात. एक रस्ता जातोय आपल्याला जो सोपा रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला जायचंय आणि एक रस्ता जातोय bhimashankar साईडने, म्हणजे तिथून आपल्याला चिमणी क्लाइम्बिंगचा जो रस्ता आहे तिथून आपल्याला जायला भेटेल. पण आपल्याला तिथून जायचं नाही. आता आपल्याला इथून गेटमधून शिरून आता आपण समजा या बाजूला राहिलो तर आपल्याला उजव्या साईडनं जायचं आहे, राईट साईडनं. तर हा रस्ता नक्कीच मित्रांनो पूर्णपणे पहा, तुम्हाला जाण्यासाठी सोपा आहे. जर तुम्ही चिमणी क्लाइम्बिंगच्या रस्त्याला घाबरून जर या गडाला भेट देत नसाल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, हा रस्ता सोपा आहे.
केला का?
तर हा बघा मित्रांनो किती मोठा हौद आहे. याची लांबी कदाचित आपण मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, कदाचित मला वाटतं 30 ते 35 फूट याची लांबी आहे आणि रुंदी असेल 10 ते 12 फूट आणि खोली कदाचित 7 ते 8 फूट असेल खोली. आणि इथून पाईपलाईनसुद्धा आपल्याला जो नाका दिसला आपल्याला फॉरेस्टचा, त्या नाक्यावर तिथून पाईपलाईन पण नेलेली आहे. म्हणजेच पाणी खूप राहत असेल, पूर्ण वर्षभर इथे पाणी राहत असेल. आणि त्याच्याच बाजूला आहे आपला हा पदरगड. तर टाक्याच्या पुढे आलो की आपल्याला इथे एक गुप्त शिवलिंग भेटतंय. हे बघा, हा एक गुप्त शिवलिंग आहे. त्याचा आकार थोडा छोटा होता, पण आता कदाचित तो घडवलेला आहे, त्यामुळे आता स्पष्ट दिसतोय. नाहीतर याच्या अगोदर हा सहजासहजी समजत नव्हता आणि लोक याच्यावरून ओलांडून जात होते. मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस त्याचा आकार थोडा कमी होता आणि आता त्याचा आकार स्पष्ट दिसतोय, म्हणजे असं समजतंय की ते शिवलिंग आहे. तुम्ही पाहू शकता, जर आपण किल्ल्याच्या उजव्या बाजूने आलो तर आपल्याला हा शिवलिंग भेटतोय. जर तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच या किल्ल्याला भेट द्या. चला, मित्रांनो, जी विहीर तुम्ही पाहिली त्या विहिरीच्या बाजूने जर आपण आलो तर आपल्याला एक रस्ता जातो सरळ डोंगराच्या कडेकडेने जातोय आणि एक रस्ता जातोय आतमधून. हा बघा, जे आपले मावळे चाललेले आहेत तिथूनच आपल्याला जायचं आहे. हा जो दगड आहे, आपण विहिरीच्या समोरून तिकडून आलो का हा दगड लक्षात ठेवा. त्याच्या ज्या डाव्या बाजूला जी वाट आहे त्याच वाटेने पुढे वरती जायचं आहे जंगलाच्या दिशेने, गडाच्या दिशेने. आता इथून खरा थरारक प्रवास सुरू होतोय. थरारक मी का बोलतोय, कारण हा bhimashankar चा घनदाट अभयारण्य आणि तिथून आपल्याला गडाकडे जाण्यासाठी वाट शोधायची. आम्ही वाटेवरती खुणा करण्यासाठी काही आणलंसुद्धा नाही आहे, पण तरीसुद्धा जर तुम्हाला वाट समजलीच तर नक्कीच या वाटेचा उपयोग करा, नाहीतर माझा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आता हा घनदाट जंगल आहे. हा बघा, पूर्ण झाडं आहेत आणि आपल्याला गडसुद्धा दिसणार नाही, जेणेकरून आपण वाटेचा अंदाज लावू शकतो. त्यामुळे तुमच्यासोबत जर एखादा स्थानिक माणूस असेल तर बराच होईल, कारण हरिश्चंद्रगडावरती जो प्रकार घडला असा प्रकार आता कुठेही घडू नये, त्यामुळे एखादा स्थानिक माणूस सोबत ठेवाच. ही जी वाट आहे ती थोडीशी मळकटच आहे, त्यामुळे आपल्याला काही फारसा म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे चला आपण नक्कीच या वाटेचा उपयोग करूया. रस्त्यात अशी झाडेसुद्धा पडलेले आहेत, त्यामुळे वाकून वाकून जायला लागते. आपण चाललो योग्य त्या दिशेने. हे बघा, इथे एका झाडाला खून करून ठेवलेले आहे. पुढे सुद्धा एक झाड आहे, त्याला सुद्धा लाल रंगाची एक पट्टी बांधलेली आहे. हा बघा, हा मोठा आयनाचा झाड आहे आणि इथे सुत्याचा एक म्हणजेच काय बोलतात त्याला, सुतेरा, मकडीचा एक जाळ होता, त्यामुळे मी जरा जपून आलो तिथून. आपण योग्य त्या रस्त्याने चाललोय, योग्य ती वाट आहे, पण वाट आहे ती घनदाट, त्यामुळे जरा हरवण्याची भीती असते, त्यामुळे स्थानिक लोकांनाच सोबत घेऊन या.
अजून थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला रस्त्यात अशा दगडी ठेवलेल्या दिसल्या, म्हणजेच रस्ता हा योग्य आहे याची खात्री झाली.
मित्रांनो, आपण त्या वाटेने पुढे आलो का आपल्याला अशा जागोजागी या दगडी ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की हाच रस्ता आहे आपल्याला गडाकडे जाण्यासाठी. या दगडींना फॉलो करा आणि तुम्ही नक्कीच गडावरती पोहोचाल. हे बघा, इथे पण आहे, इथे पण ठेवण्यात आलेले आहे, म्हणजेच आपला रस्ता हा बरोबर आहे.
आपण योग्य त्या रस्त्याने आलेलो आहोत आणि मागच्या वेळेस पण आम्ही याच जागेवरती थांबलो होतो आणि इथूनच आपल्याला वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तो बघा मयूर गेला आहे तिकडे, आपले जे मावळे आहेत ते पुढे गेलेले आहेत. आणि नक्कीच मित्रांनो, इथपर्यंत जर रस्ता समजला असेल तर तुम्ही गडावरती सुखरूप पोचाल.
गडाकडे जाणारा रस्ता वाटतो तितका सोपाही नाही. घनदाट जंगल, दगडी आणि bhimashankar चे हे घनदाट अभयारण्य.
फायनली मंडळी, आम्ही येऊन पोचलोय गडाच्या मेन थरारक जाग्यापाशी. हा बघा, इथे जो तुम्हाला कातळ दिसतोय युवराजच्या डोक्याच्या वरती, तोच रस्ता आहे वरती जाण्यासाठी आणि खूप थरारक अनुभव असणार आहे. आणि इकडे पाठीमागे चिमणी क्लाइम्बिंगचा रस्ता आहे. हा जो लाकूड पडलेला आहे इथूनच चिमणी क्लाइम्बिंगचा रस्ता आहे, इथूनच बाकीची लोक चढतात आणि वरती जातात. तर चला आता आपण गडावरती जाणार आहोत.
उन्हाळी मी या गडाचा ट्रेक केला होता. मला माहिती होतं हा टप्पा पावसाळी चिकट होईल, त्यामुळे मी येताना सोबत दोरसुद्धा घेऊन आलो होतो. शिवरायांच्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा न यावा याची मी पूर्वतयारी करून आलो होतो. तसेच माझे मावळे हे छोटे छोटे मावळे होते, त्यांना चढण्यासाठी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी सोबत दोरसुद्धा आणला होता. या पिशवीमध्ये मी शिवरायांची प्रतिमा घेऊन आलो होतो, जी आम्हाला शिवछत्रपती राज्याभिषेक महोत्सव समिती कर्जत यांच्याकडून दिली गेली होती. आम्ही टप्प्याटप्प्याने प्रत्येकजण वरती चढलो. पहिला टप्पा पार केला म्हणून माझे मावळे खूप खुश झाले होते, परंतु त्यांना माहीत नव्हतं की दुसरा टप्पाही तितकाच अवघड आहे. दुसऱ्या टप्प्याच्या उजव्या बाजूला एक गुफा आहे, तिथे सहजपणे 20 ते 25 लोक बसू शकतात. आणि गुफेच्या डाव्या बाजूने जो रस्ता आहे तोच रस्ता दुसरा टप्पा, जिथून माझे मावळे वरती चढतात. तुम्ही पाहू शकता या टप्प्यामध्ये एक झाडाचा आधार घेऊन वरती चढावं लागतं, नाहीतर मग इथूनसुद्धा चिमणी क्लाइम्बिंगचा आधार घ्यावा लागतो. म्हणजेच पाय आणि पाठ हे टेकून टेकून वरती चढावं लागतं.
मित्रांनो, जे मावळे आलेले आहेत ते खूप धाडशी आहेत आणि पटापटवरती चढलेत. इथून आपल्याला पायऱ्यांची स्टेप आहे. हा रस्ता सोपा आहे, पण तो जो झाडाचा भाग होता, जो पॅसेज आहे झाडाचा, तो थोडा रिस्की आहे, त्यामुळे तिथे पण दोराची गरज लागेल. जर तुम्ही येत असाल तर नक्कीच दोर घेऊन या. आणि इथून आता आपला जसं काय स्वर्गात आलोय, पूर्ण धुकं पसरलंय. थांबा, मी तुम्हाला दाखवतोय वरती गेल्यावर. हे बघा मित्रांनो, पूर्ण धुकं आहे, काहीच दिसत नाही वरून, पूर्ण धुकं झालेलं आहे आणि खूप सुंदर वाटतंय. रस्ता पण समोरचा समजत नाही. पोरं चाललेत पुढं आणि आपल्याला खूप उशीर झाला आहे शिवराज्याभिषेक करायला. 9 वाजता सांगितला होता, पण रस्ताच तितका किचकट आहे, त्याच्यामुळे जरा आपल्याला उशीर झाला आहे. आणि मित्रांनो, हा टप्पा चढलो आणि पूर्ण क्लायमॅक्स पूर्ण मोकळा झालेला आहे. हा बघा, इकडे दिसतोय आपल्याला पुण्याचा घाटमाथा आणि इथे आल्यानंतर आपल्याला दिसतोय एक पाण्याचा टाका आणि इथे एक देऊळ आहे, देवळाचा चौथारा आहे. कदाचित देवळाचा चौथारा आहे की मला वाटतंय जी कलावंतीन राणी राहत होती, कलावंती, ती कलावंती राणीचा कदाचित हा वाडा असेल, कारण इथे एकच वाड्याचा अवशेष दिसतोय. हे बघा इकडे. पण इथल्या स्थानिक लोकांचं असं मत आहे की हा देऊळ आहे म्हणून. आणि ही जी आपल्याला सुळका दिसते, या सुळकेच्या या दिशेने, इकडल्या दिशेने आपल्याला रस्ता आहे पुढच्या गुफेकडे जाण्यासाठी. तर आपण तिथेच शिवरायांची मूर्ती स्थापन करून त्याची राज्याभिषेक करणार आहे त्यांचं. तर नक्कीच चला.
पावसाची रिमरिम चालू होती आणि ही जी सुळका दिसते या सुळकेच्या डाव्या बाजूनं आपल्याला दुसऱ्या गुफेकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि रस्त्यामध्ये सर्वत्र धुकं पसरलं होतं. या सुळकेचा जो वरचा भाग आहे याचा कातळ थोडा थोडा सुट्टा झाला आहे, त्यामुळे इथून जाताना जरा जपूनच जावं. धुकं सर्वत्र पसरल्यामुळे आजूबाजूचा परिसरसुद्धा स्पष्टपणे दिसत नव्हता. कशीबशी वाट काढत आम्ही पोचलो दुसऱ्या गुफेपाशी, जिथे आम्हाला शिवरायांच्या मूर्तीची स्थापना करून त्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडायचा होता.
शिवरायांची मूर्ती स्थापन करण्यासाठी मला चौथरा तयार करायचा होता, त्यामुळे मी गडावरच छोट्या छोट्या दगडी निवडल्या, जेणेकरून मला त्याचा चौथरा तयार करता येईल. मी सोबत सिमेंट आणलाच होता, त्यामुळे आम्ही इथे थोडीशी रेती जमा केली.
गेलाय.
सिमेंट माल बनवून महाराजांची मूर्ती स्थापन करण्यासाठी मी चौथरा तयार करायला लागलो. इथल्याच दगडींचा वापर करून आणि इथल्याच रेतीचा वापर करून मी महाराजांचा चौथरा तयार करायला लागलो, कारण महाराजांना
काय काय शिकवत आहे.
नुसत्याच खडकावरती बसून राज्याभिषेक करणं हे मला योग्य वाटलं नाही. त्यामुळे मी महाराजांची मूर्ती स्थापन करण्यासाठी चौथरा तयार केला.
तर फायनली मित्रांनो, शिवरायांची जी मूर्ती आपल्याला ती स्थापन करायची, त्यासाठी आपण इथे चौथरा बनवलेला आहे. तो छोट्या छोट्या दगडी शोधून आणलेल्या आहे आणि मी सिमेंट घेऊन आलो होतो, थापी विसरलो त्यामुळे हातानेच केलंय आणि रेती आम्ही इथेच शोधली. तर मित्रांनो बघा चौथरा कसा झालाय, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्यावरती आता शिवरायांना आपण शिवरायांची जी मूर्ती आहे ती ठेवून त्याची पूजा करून आणि नंतर मग राज्याभिषेक करणार आहोत.
शिवरायांच्या मूर्तीचं स्थापना करायला घेतली आणि पाण्यानं जोर धरला. मला असं वाटलं की शिवरायांच्या राज्याभिषेकासाठीच हा पाऊस इतका पडायला लागला आहे.
आपला जो चौथरा आपण तयार केलेला आहे तो सुकलेला आहे आणि आता मी तुम्हाला मूर्ती दाखवतोय, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. बघा, पिशवीमध्ये मी घेऊन आलेलो, जेणेकरून खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून. हे आहे आपल्या पूजेचे सामान, पूजेचं सामान आहे आपल्याला दिलेलं आहे पूजेचं सामान. यामध्ये आहे शॉल आहे, हा आपला भगवा झेंडा आहे, शॉल आहे, अगरबत्ती आहे, ही बघा ही अगरबत्ती आहे, माचीस, हळद, कुंकू आहे. हे आपण साईडला ठेवूया आणि तुम्हाला दाखवतोय फायनली शिवरायांची मूर्ती.
कागद आपण पुन्हा घेऊन जाऊया. आणि ही बघा शिवरायांची मूर्ती लांब नाही. थांबा, तो आपले कधी दिल थांब के बैठो, कारण माझ्या राजाचं दर्शन होते तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे बघा श्री शिवछत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती कर्जत यांच्याकडून ही मूर्ती प्रत्येक किल्ल्यांवरती बसवण्यात येणार आहे. आत्ता सध्या कर्जतच्या 8 किल्ल्यांवरती ही मूर्ती बसवून त्याची राज्याभिषेक करणार आहेत आणि त्याचं पूजन वगैरे करून ती इथे मी आता स्थापन करणार आहे आणि त्याचं राज्याभिषेक करणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण ही मूर्ती चौथऱ्यावरती ठेवूया.
बंद कर.
कोणतेही शुभ कार्य म्हटलं म्हणजे पूजन आलंच. त्यातून मी इथे एकटाच होतो. माझे जे मावळे होते ते छोटे छोटे होते, त्यामुळे त्यांना यातील काहीच माहिती नव्हतं. मला माझ्या पद्धतीने जितकं जमलं तितकं मी करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा मी चौथऱ्यावरती एक स्वस्तिक काढलं, म्हणजेच एखादं शुभ कार्य करायचं असलं की स्वस्तिकाची स्थापना करतात. त्याच्यावरती मी शिवरायांची मूर्ती बसवली. मूर्ती सकाळी 5च्या सुमारास मी घर सोडलं होतं, त्यामुळे येताना मला कुठेही फुलवाला किंवा हारवाला दिसला नाही. या गडावरती जी रानफुले उगवली होती, जी फुलली होती, त्याच फुलांचा उपयोग करून मी शिवरायांचं पूजन केलं. मी काही ब्राह्मण नाही, पण शिवरायांच्या या कार्यामुळे मला त्यांची पूजा करण्याची एक संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजतो.
पाण्याने जोर धरला होता आणि आमच्या समोरच सुळकेवरची एक दगड खाली कोसळली. छोटे छोटे मावळे माझ्यासोबत होते हे पाहून मी घाबरलो आणि मग लवकरात लवकर राज्याभिषेकाचा कार्यक्रम उरकला. आरती घेतली, ध्येयमंत्र घेतलं आणि शेवटी घेतले ते शिवरायांची शिवगर्जना.
मित्रांनो, आपली जी मूर्ती आहे, आपण जे शिवरायांची मूर्ती आहे ती स्थापन केलेली आहे, त्याचं पूजन वगैरे करून राज्याभिषेकाचा कार्यक्रम करून आता आपण इथून निरोप घेत आहोत. त्यामुळे आता आपण शिवगर्जना करणार आहोत आणि नंतर आपल्या परतीच्या रस्त्याने जाणार आहोत. तर नक्कीच मित्रांनो, माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा शिवगर्जना करा. चला तर मग, अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती राजन राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिया कुलावतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमच्या या मेहनतीला तुम्ही काय सांगाल. मला जी कामगिरी सोपवली होती ती इथे संपते आणि याच्या पुढे इथे संपत नाही तर याच्या पुढे सुद्धा मला इथे येणं आहे, किंवा मग जर तुम्हाला टाइम मिळाला तर तुम्ही या शिवरायांचं पूजन करा. मला टाइम मिळाला तर मी येईन, मी शिवरायांचे पूजन करेन. आणि मित्रांनो, जर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.